नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचार करू या ग्रंथन माई रत्नाल का एकच विचार. मी आज एक रावणाचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सोमंगला गोविंद लाड, मालेगाव. लंकेच रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीता धर्मरेषे बाहेर हो येऊन, भोळी सीता माई गेली धर्म ग घेऊन, भोळी सीता माई गेली धर्म ग घेऊन, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे धुंडताती वनवन, जटायू सांगे खून सीता तेली सीता नेली रावणान. राम लक्ष्मण दोघे धुंडताती वन, जटायू सांगे खून सीता नेती रावणान. जटायू पाखरू खरे बोलून फसला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला. जटायू पाखरू कंठ बोलून शिकला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाडा. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाडा. अरण्यवनात कोण रडते ग ऐका, सीतेला समजावया बोरी बाबळी बायका. अरण्यवनात कोण रडते आयका, सीतेला समजावया बोरी बाबळी बायका. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. अशोकवनात कोण करते राम राम, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. अशोकवनामध्ये कोण करते राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. मारुती एकला लंका जाळून टाकला. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. जाळली लंका तेथे सोनियाचा धूर. अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. जाळली लंका तेथे सोनियाचा धूर. अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. मारुती ब्रह्मचारी त्याने मारली भरारी. जाळली लंका सारी सीता आणली माघारी. मारुती ब्रह्मचारी त्याने मारली भरारी. जाळली लंका सारी सीता आणली माघारी. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. वाडग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. धन्यवाद.